मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता मंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पाळधी येथे असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाचे संघटन अधिकाधिक मजबूत व्हावे याच दृष्टीने जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पाळधी येथील निवासस्थानी कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचे संघटन अधिकाधिक मजबूत करण्याचा हा प्रयत्न असून त्याच दृष्टीने अनेक कार्यकर्त्यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला आहे.